कोट्यवधी रुपये खर्च करून अंजनगाव आणि सुर्जी या जुळ्या शहराला जोडणारा शहानूर नदीवर उभारण्यात आलेल्या पुलाचं काम अर्धवट असल्यानं शहरातील नागरिकांची चिंता वाढवणारा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे नागरिकांच्या सुविधेच्या दृष्टिकोनातून खर्च करण्यात आलेला निधीपूर्व पुलाचं काम तीन वर्ष उलटून सुद्धा अर्धवट असल्यानं वहिवाट करणाऱ्यांची मात्र हाल होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुर्जीमधून अंजनगावमध्ये प्रवेश करताना तीच परिस्थिती असून पुलाच्या दोन्हीही कडेच्या रोडला जोडलेल्या बाजू यावर कुठलं कॉन्क्रिटीकरण नाही ना डांबरीकरण नाही. अपघाताच्या भीतीपोटी पुलाचा निधी कुठे? प्रशासनाच्या अनियोजकतेमुळे पुलाचं काम अर्धवट असे प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे नागरिकांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून शहानूर नदीवर उभारण्यात आलेला करोडो रुपयांचा सबमर्सिबल पूल उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असून अपूर्ण पुलाच्या कामानं नागरिक मात्र त्रस्त झाले. प्रशासन नागरिकांना अर्धवट सुविधांची पूर्तता दाखवून मलिदा लाटून मूग गिळून गप्प असलेले अर्धवट रावांचा तपास शासनानं करावा अशी चर्चा शहरामध्ये सुरू आहे.